नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहताय TV9 Marathi. Top 9 news या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीला राज्यासह देश विदेशातल्या 9 महत्त्वाच्या मोठ्या घडामोडी. संजय राऊत दुसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला वर्षा बंगल्यावर दाखल झाले, तर गृहमंत्री दिलीप वळसे पाटीलही निवासस्थानी पोहोचले. मुख्यमंत्री संजय राऊत आणि गृहमंत्र्यांची दुसरी भेट झाल्यानं राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी वर्षा निवासस्थानी उद्धव ठाकरेंची आणि गृहमंत्री वळसे पाटलांची भेट घेतली. तर राऊतांनी किरीट सोमय्यांविरोधातले पुरावे मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केल्याची माहिती आहे आणि वेट अँड वॉच, पुढे काय होतं आता बघाच, अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
कि सीएम साहब को मैं कल भी मिला हूं, परसों भी मिला हूं, उनसे मैं निरंतर मिल रहा हूं. उसका मतलब है वेट अँड वॉच.
तर संजय राऊतांनी किरीट सोमय्यांवर केलेल्या आरोपांबद्दल पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंना माध्यमांनी प्रश्न विचारला होता. त्यावर संजय राऊत यांनी बॅटिंग सुरू केली आहे, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे.
जी वसई विरारची सोमय्यांची जी त्यांच्या मुलांनी जी जागा घेतली कंपनी करता, त्याकडे पर्यावरण त्यांच्या ह्यांनी.
राऊत साहेबांनी काल मॅच सुरू केलेली आहे.
संजय राऊतांच्या मुलीसोबत भागीदारी करणं चुकीचं नाही, अशी प्रतिक्रिया सुजित पाटकर यांनी tv9 मराठीशी बोलताना दिली आहे.
की त्यांच्या ज्या मुली आहेत त्याच्याशी भागीदारी करणं काय प्रॉब्लेम नाही आहे, काय होऊ शकतं, पण ह्याच्यामध्ये कुठेही माझी त्यांच्याशी बिझनेस ट्रान्झॅक्शन नाही आहे.
तर किरीट सोमय्या यांनी केलेल्या आरोपांबाबत येत्या 2 दिवसात माध्यमांसमोर येऊन खुलासा करणार, असं सुजित पाटकर यांनी tv9 मराठीशी बोलताना म्हटलंय.
काही माझे डिस्प्यूट चालू आहेत जे मी 2-3 दिवसात स्वतः मीडियाच्या समोरून हा सगळा वाद कसा चालू झाला आणि काय होईल ते तुम्हाला 2 दिवसात मी तुम्हाला सांगेन.
तर सुजित पाटकर बाहेर एक बोलतात आणि ईडीकडे दुसरं बोलतात, असा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी पाटकरांवर केलाय. सुजित पाटकर यांनी आणखी काही घोटाळे केले, त्याची दिल्लीमध्ये तक्रार केली आहे, असंही सोमय्या यांनी म्हटलंय.
सुजित पाटकर बाहेर एक बोलतोय, ईडीमध्ये काय बोलला असेल देवाला माहीत. सुजित पाटकरनी काय काय फ्रॉड केले अजून तर पुढे येणार आहे. आणखीन काही कंपन्या फ्रॉड केल्या आहेत. मी काल जाऊन दिल्लीत तक्रार करून आलो कंपनी मंत्रालयात. हे संजय राऊतला माहीत आहे की काय माहीत नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या काळात 25,000 कोटींचा महा IT घोटाळा झालाय, असा आरोप शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तर महा IT घोटाळ्यातल्या लोकांना पळवून लावण्यात आल्याचा आरोपही राऊतांनी केलाय.
महा IT घोटाळ्यातले जे प्रमुख लोक आहेत मागच्या सरकारमधले, त्यांना पळून गेल्या काही दिवसापासून लावलं गेल्याची माझीही माहिती आहे. आता केंद्र सरकारकडे आम्ही विचारू, हे अमोल काळे, ढवंगाळे हे कुठे आहेत?
आणि राऊतांनी अमोल काळे यांच्यावरही आरोप केले होते. त्या आरोपांवर अमोल काळे यांनी tv9 मराठीकडे खुलासा केलाय. मी एक खासगी व्यावसायिक आहे, मी सरकारचं कोणतंही कंत्राट घेतलेलं नाही, तसंच माझ्याबाबतच्या सर्व तपशील हा आयटीच्या विवरणामध्ये दिलेला आहे, असा खुलासा अमोल काळे यांनी केलाय. तसंच मी परदेशात पळून गेल्याची काही लोकांनी अफवा पसरवली आहे, ज्यांनी ही अफवा पसरवली त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार आहे, असंही अमोल काळे यांनी आपल्या निवेदनामध्ये म्हटलंय. आणि यानंतर महत्त्वाच्या 9 बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या टॉप 9 मधून. रश्मी ठाकरेंनी कोरलई ग्रामपंचायतीला पत्र लिहिल्याचा दावा भाजपचे नेते किरीट सोमय्यांनी केलाय आणि त्यांनी ते पत्र ट्विटही केलंय. 19 बंगले नावावर करण्यासाठी पत्र लिहिल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी केलाय. तर किरीट सोमय्यांच्या हातात चप्पल आहे, तेच स्वतःला चपलेनं मारतील, महाराष्ट्रातले लोक त्यांची धिंड काढतील, ते पुढे आणि लोक मागे असं चित्र निर्माण होईल, असा इशारा खासदार संजय राऊतांनी दिलाय.
ये जो किरीट सोमय्या है दलाल, जिसके हाथ में चप्पल है, वो खुद की चप्पल से खुद को ही मारने वाला है. आणि महाराष्ट्राचे लोक त्याची धिंड काढतील एक दिवस. तो पुढे लोक मागे, तो पुढे लोक मागे, कपडे काढून त्याची धिंड काढणार आहे.
संजय राऊतांचे किरीट सोमय्यांवर आरोप सुरूच आहेत. किरीट सोमय्यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या नावानं वसुली केली आहे. तसंच अमित शहांच्या नावावरही सोमय्यांनी पैसे गोळा केलेत आणि ती प्रकरणं मी आता बाहेर काढणार आहे, असा इशाराही राऊतांनी दिलाय.
अमित शहांच्या नावावर धमक्या देऊन पैसे काढलेले आहेत. फडणवीसांच्या नावावरती, मुख्यमंत्र्यांच्या नावावरती तेव्हाच्या त्यांनी हे कोट्यावधी रुपये काढलेले आहेत. हे रेकॉर्डवरती आहे. काय करायचं ते करा.
सर, आपके पास बैंक स्टेटमेंट्स है?
वापस बोलता हूं मैं, उखडना है तो उखाड़ लो, चलो बाय.
तर चंद्रकांत पाटलांनी या प्रकरणामध्ये पडू नये, लोक सोमय्यांची धिंड तर काढतीलच पण तुमचेही कपडे फाटतील, असा सल्ला शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी चंद्रकांत पाटलांना दिलाय.
चंद्रकांत दादा पाटील वगैरे लोक बरं का उगाच बेगाने शादी में नाचतायत. हां, उघडे व्हाल दादा, तुम्ही या प्रकरणात पडू नका, आम्ही बघू का असेल ते. त्याची धिंड काढणार आहेत लोक, त्या धिंडीत तुम्ही सामील झालात तर लोक तुमचे कपडे काढतील. आता
अमोल काळे आणि किरीट सोमय्यांवरच्या आरोपांवरून चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांवर निशाणा साधलाय. अमोल काळे आणि सोमय्या हे विषय आता तुम्हाला आठवले का? तुमच्या गळ्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही बोलत आहात का, असा सवाल चंद्रकांत पाटलांनी केलाय.
मोहित कंबोज असेल, आता काहीतरी नवीन काळे नाव आहे, हा मग मूळ किरीट सोमय्या, त्याचा मुलगा देवेंजी, हे सगळे विषय 27 महिन्यानंतर तुम्हाला तुमच्या गळ्याशी आल्यानंतर आठवले. ठीक आहे, उशिरा आठवले. कधी कधी वेळ यायची माणसं वाट बघत असतात. हे काय झालं, भांबवून गेल्यामुळे कशाचे परिणाम काय होतात त्यांना कळत नाही.
भाजपचे नेते किरीट सोमय्या उद्या कोरलई गावाला जाण्यावर ठाम आहेत. उद्या उद्धव ठाकरेंच्या 19 बंगल्यांची पाहणी करणार असल्याचं सोमय्यांनी म्हटलंय आणि बंगले नसले तर चोरीची तक्रार दाखल करणार असंही सोमय्यांनी सांगितलंय.
हे संजय राऊत सांगतायत की तुम्ही सांगा महाराष्ट्राच्या जनतेच्या पुढे, सांगा सांगा सांगा. म्हणून मी उद्या अलिबागला जाणार. 19 बंगले संबंधी मला बघायचे आणि जर नसेल तर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करणार की चोरी गेलेले आहे.
किरीट सोमय्यांनी कोविड नियमांचं उल्लंघन करत भुजबळांच्या सांताक्रूझमधल्या घराची पाहणी केली. त्यामुळे सोमय्यांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. सोमय्यांच्या तब्येतीची काळजी सरकारनं आणि पोलिसांनी घेतली आहे असा टोला छगन भुजबळांनी सोमय्यांना लगावलाय.
कोविड काळामध्ये कोणीही जमाव करू नये आणि डिस्टन्स पाळावेत म्हणून डिझास्टर मॅनेजमेंटच्या खाली जे काही कायदे लागू होते तर त्या नियमाचा भंग झाला म्हणून पोलिसांनी जे आहे नोटीस दिली.
माफिया सेनेचे अध्यक्ष म्हणून भाजप नेते किरीट सोमय्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा उल्लेख केलाय. मुख्यमंत्री हे पद वेगळं आणि या पदावर आता असलेले माफिया सेनेचे अध्यक्ष आहेत असं सोमय्यांनी म्हटलंय.
माफिया सेनेचे अध्यक्ष, मी दोन गोष्टी वेगळ्या करतो. मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सन्मान, पण माफिया सेनेचे अध्यक्षांची ते सिस्टमच आहेत. मारो ठोको काढ डालो हे त्यांनी चालवलंच आहे.
तर काँग्रेस नेत्यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. निधी वाटपासह विविध विषयांवरच्या मागण्यांसाठी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं ही भेट घेतली. या शिष्टमंडळात बाळासाहेब थोरात, नाना पटोलेंसह इतर महत्त्वाचे नेते होते. आणि आजचा दिवस ज्या काही ठराविक बातम्यांमुळे गाजलाय त्या विशेष बातम्या या टॉप 9 मध्ये पाहूयात. एसटीचा अहवाल नकारात्मक आल्यास तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंत्र्यांच्या निवासस्थानाची सुरक्षा वाढवण्यात येणार आहे. मंत्रालय, मातोश्री, वर्षा आणि सह्याद्रीची सुरक्षा ही वाढवण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आमदार रवी राणा उद्या अमरावतीमध्ये येणार आहेत. अमरावतीच्या पालिका आयुक्तांवरील शाईफेकी प्रकरणी रवी राणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांकडून सध्या रवी राणांचा शोध सुरू आहे. हिंदुस्थानी भाऊ उर्फ विकास पाठक याला मुंबई सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन परीक्षेवरून आंदोलनासाठी भडकावल्याप्रकरणी 1 फेब्रुवारीला धारावी पोलिसांनी त्याला अटक केली होती. मालेगावातल्या उर्दू घराला कर्नाटकातील हिजाब प्रकरणातून प्रकाश झोतात आलेल्या मुस्कान खानचं नाव देण्याचा निर्णय झालाय. मालेगावच्या महापौर यांनी उर्दू घराला मुस्कान खानचं नाव देण्याचा विषय पालिकेमध्ये मांडला होता.
आदित्य ठाकरे आणि सुप्रिया सुळे यांना शिवसेना भवनात संजय राऊत यांनी वापरलेली भाषा मान्य आहे का, असा सवाल भाजपचे नेते मोहित कंबोज यांनी केलाय. तर तुम्ही यावर बोलणार नसाल तर तुमचं संजय राऊतांना समर्थन आहे का, असंही कंबोज यांनी म्हटलंय.
श्री आदित्य ठाकरे साहब से और श्रीमती सुप्रिया सुले जी से है। संजय राउत जी ने सेना भवन में 2 दिन पहले जो प्रेस कॉन्फ्रेंस की, जिस भाषा का उपयोग उन्होंने किया, ये शब्दों का समर्थन करते हैं कि नहीं करते हैं?
आमदार रोहित पवार यांच्यावर आता नवी जबाबदारी देण्यात आली आहे. शरद पवारांच्या सूचनेनुसार जयंत पाटलांनी रोहित पवारांवर भूम, परांडा, उस्मानाबाद, करमाळा, श्रीगोंदा आणि पंढरपूर या 5 विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी दिली आहे. रोहित पवार यांनी स्वतः ट्विट करत ही माहिती दिली आहे. 3 महिन्यात पशुसंवर्धन विभागातली रिक्त पदं भरणार असल्याची घोषणा पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी केली आहे. ते सिंधुदुर्गात पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मार्गदर्शन मेळाव्यामध्ये बोलत होते.
7 LSS आणि 8 LDO हे त्या ठिकाणी आम्ही आता नुकते भरती केलेले आहे. उर्वरित लोकंसुद्धा तुम्हाला 3 महिन्यामध्ये भरती. आता नवीन आपण वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल तर नवीन आम्ही त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट MPSCच्या माध्यमातून केलेले आहे, ते सुद्धा तातडीने भरण्यात येतील.
अमरावती महापालिकेच्या सभेमध्ये सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. साफसफाईच्या कंत्राटावरून नगरसेवकांमध्ये हमरीतुमरी झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भात 19 आणि 20 फेब्रुवारीला तुरळक पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि यानंतर राज्यातल्या विविध मोठ्या शहरांमधल्या बातम्यांचा अर्थातच मेट्रो सिटीजमधल्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊयात. पाहूया त्या टॉप 9 मधनं. नागपूर महापालिकेतील स्टेशनरी घोटाळ्याच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या समितीनं चौकशी अहवाल महापौर दयाशंकर तिवारी यांना सादर केलाय. या घोटाळ्याची व्याप्ती 67 लाखांपेक्षा जास्त असून घोटाळ्याची सखोल चौकशीची गरज आहे, असं महापौर दयाशंकर तिवारी यांनी म्हटलंय. शिवभोजन केंद्रांना सीसीटीव्ही बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. नाशिकमध्ये 50 शिवभोजन केंद्रांवर सीसीटीव्ही बसवण्यात आलेत, तर उर्वरित 29 केंद्रांवर फेब्रुवारी अखेरपर्यंत सीसीटीव्ही बसवण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. नाशिकच्या सटाणा शहरात महिलेला चारचाकी वाहनानं फरफटत नेल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. त्या महिलेवर एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर नाशिकच्या पिंपळगाव पोलीस स्टेशन समोरून महिलेचं मंगळसूत्र चोरांनी पळवलंय. चोरीची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. औरंगाबादमधील शिवरायांच्या पुतळा उद्घाटनाच्या वादावर औरंगाबादच्या पालिका आयुक्तांनी अखेर तोडगा काढलाय. शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन आता रात्री 12 ऐवजी रात्री 10 वाजता होणार आहे.
औरंगाबाद, कोल्हापूर आणि शिर्डीसह देशातल्या 13 विमानतळांचं लवकरच नामांतर होणार आहे. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी ही माहिती दिली आहे. येत्या कॅबिनेटमध्ये यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. कोट्यवधींची संपत्ती हडपण्यासाठी माजी कुलसचिवासह डॉक्टर मुलाची शेजाऱ्यानं हत्या केली आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह परजिल्ह्यात नेऊन जाळल्याची खळबळजनक घटना नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात घडली आहे आणि या प्रकरणी संशयित आरोपी राहुल जगतापला अटक करण्यात आली आहे. राज्यातल्या शाळा सुरू झाल्या तरी सुद्धा विद्यार्थ्यांची माध्यान्ह भोजन योजना मात्र अद्यापही बंद आहे. कोरोना काळात विद्यार्थ्यांना धान्य देण्यात आलं, मात्र काही दिवसांपासून धान्य सुद्धा मिळालं नसल्याचं पालक आणि शिक्षकांचं म्हणणं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 6 नगरपंचायतींपैकी 5 नगरपंचायतींवर महाविकास आघाडीची सत्ता आली आहे आणि केवळ पोंभुर्णा या एकाच नगरपंचायतीवर भाजपनं आपला झेंडा रोवलाय. आणि यानंतर थेट जाऊयात पुण्यात, पाहूयात पुण्यामधल्या 9 महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महापालिकेतील सत्ताधारी भाजपच्या विरोधात राष्ट्रवादीनं थेट लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये राष्ट्रवादीनं महापालिकेतील सत्ताधारी भाजपनं केलेल्या गैरकारभाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादीनं एसीबीकडे तक्रार करणं हा पुणेकरांसाठी घाणेरडा काळा दिवस आहे अशी टीका महापालिकेचे सभागृह नेता गणेश बिडकर यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांना विकृतीनं गासलंय असंही बिडकर यांनी म्हटलंय. पुण्यातील पाबळमध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. भैरवनाथ देवाच्या उत्सवानिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर दिवसभरात 160 बैलगाड्या या घाटामध्ये धावल्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील भाजप नगरसेवक वसंत बोरटेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय. राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातल्या इंदापूर अकलूज रस्त्यावर शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. हवेली तलावाचं अवैध पद्धतीनं पाणी परवाने दिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.